नमस्कार, मी आहे रजत. स्वागत आहे तुमची इंटरनेट कॅपमध्ये. तर मित्रांनो, इमारत बांधकाम कामगारमध्ये ज्या व्यक्तींचे फॉर्म अप्रुव्हल झाले आहेत त्यांच्यासाठी आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये गृह उपयोगी संच, सुरक्षा संच आणि आवश्यक संच ह्या तीन किट वाटप सुरू झालेले आहेत. आणि विदर्भामध्ये भंडारा, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये एक महिना झाला लगातार किटांचा वाटप सुरू आहे. आणि यासाठी तुम्ही अर्ज कसे करायचे आणि त्यांची लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. तुम्ही आपल्या मोबाईलवर किंवा तुमच्या कम्प्युटरवर appointment घेऊ शकता. आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये गृह उपयोगी वस्तू याचीसुद्धा लिंक दिलेली आहे आणि सुरक्षा संच याचीसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. त्यानंतर आवश्यक संच याचीसुद्धा आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. आणि तुम्हाला ह्या तिन्ही appointment घेऊन तुमच्या जिल्हा ऑफिसला जायचं आहे आणि तुम्हाला ते किट उचलायची आहे. आणि ती किट फक्त ज्या व्यक्तींचे फॉर्म इमारत बांधकाममध्ये अप्रुव्हल झाले आहेत त्यांनाच ती किट फक्त मिळतो आणि त्यासाठी तुम्हाला ती appointment घ्यावी लागतो. ती appointment तुम्हाला त्या लिंकवर क्लिक करून घ्यायची आहे आणि तुम्ही ते अपॉइंटमेंटची लिंक मी आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर आपण आपल्या कम्प्युटरमध्ये समजून घेऊ. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, ही लिंक आहे गृह उपयोगी वस्तू संच मागणी अर्ज. याच्यामध्ये तुम्हाला येथे तुमचे रजिस्ट्रेशन नंबर टाकून तुम्हाला सेंड OTP करायचे आहे आणि तुम्हाला या गृह उपयोगी वस्तू संचासाठी appointment घ्यायची आहे. ही झाली पहिली लिंक. त्यानंतर दुसरी लिंक आहे सुरक्षा संच वितरण. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला तसेच रजिस्ट्रेशन नंबर टाकून सेंड OTP करायचे आहे आणि OTP add करून तुम्हाला याचीसुद्धा appointment घ्यायची आहे. त्यानंतर तिसरी आहे अत्यावश्यक संच वितरण. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर टाकून सेंड OTP करायची आहे. OTP add झाल्यानंतर तुम्हाला एकच डेट घ्यायची आहे तीनऐवजी आणि तीन appointment लेटर काढून तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये ज्या जागी वाटप सुरू आहे तेथे तुम्हाला जायचं आहे. जेव्हा तुम्ही appointment घ्याल तेव्हा तुम्हाला जी असतो appointment लेटरमध्ये तुम्हाला ॲड्रेस दिलेला असतो, त्या ॲड्रेसवर तुम्हाला जायचं आहे आणि तुमची ही किट तुम्ही उचलू शकता. तर मित्रांनो, या तिन्ही किटची लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिलेली आहे.